भडगाव तालुक्यातील गोंडगाव गावातील अत्यंत गरीब परिस्थितीतील तरुणांची मुंबई पोलिसात नियुक्ती झाली आहे. या दोघेही तरुणांची घरची परिस्थिती अतिशय बिकट हालाकीची होती. उमेश धर्मराज पाटील या तरुणाचे वडील नसल्या कारणाने आईच्या मार्गदर्शनात गरीब परिस्थितीत बांधकाम कारागिराच्या हाताखाली काम करून उदरनिर्वाह करून होमगार्डपदी नियुक्ती मिळवली होती व त्यानंतर अभ्यास, मेहनत व चिकाटीने पोलीस होण्याचे त्याचे स्वप्न त्याने पूर्ण केले आहे. भविष्यात त्याला पी एस आय होण्यासाठीची देखील तयारी त्याची असल्याने त्याने सांगितले आहे. तसेच जितेंद्र देवीदास निकम हा तरुण भाड्याच्या घरात राहून वडिलांच्या साथीने अभ्यासावर जोर देऊन लक्ष केंद्रित करून त्याने देखील पोलीस बनण्याचे ध्येय मनात बाळगत तशी वडिलांची व स्वतःची इच्छा पूर्ण केली आहे. आपली वर्णी त्याने पोलीस पदावर करून घेतली आहे. म्हणून आज दिनांक आठ फेब्रुवारी रोजी दोघेही तरुणांनी स्वप्नपूर्ती केली म्हणून सायंकाळी सहा वाजता गोंडगाव गावात डीजेच्या तालावर दोघेही पोलीस पदावर नियुक्त झालेल्या तरुणांची वाजत गाजत नातेवाईकांसह मित्र परिवाराने मिरवणूक काढली. यावेळेस गोंडगाव गावात एकच जल्लोष पाहायला मिळत होता. यांना पुढील वाटचालीसाठी ग्रामस्थ, नातेवाईक तसेच ट्रेन लाईन परिवारातर्फे शुभेच्छा देण्यात आल्या. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.